काय करायला? त्यांना आत्ता फराळाचं करायला, सकाळी केलं नाही, एक टाइम फराळाचं करतो म्हणलं ते. आता गरम करीत असं साबुदाणा. टमाटे की कोंबड्या तोडून टाकायल्यात की काय हो ह्या? हो, ते कोण आले बघा.
राम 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 राम. ओ आलो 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 आलो, थांबा.
जा बरं, कोण आले बघा. अरे.
कोणाचा?
टमाटे बघा किती छान आलेत आपल्या फार्म हाऊसमध्ये, असे गुपशेच्या गुपचे येतात. चला इकडे दाखवते तुम्हाला. तिथं ते कृष्णा फळ बी पिकलं असेल ना?
हा.
कृष्णा फळ पिकलं असेल म्हणलं.
हा.
त्या दिवशी एकच काढलं ना, अजून दोन तीन होते की.
टमाटे घेतले हं.
हे कापसच आणि व्हायले टमाटे खाऊन की.
ते फाटी इकडून तिकडे करताना झालेले ते.
कापसच आणि व्हायलेत म्हणलं तुम्हाला का हो असं म्हणलं तर फुफ्फुस झाले आणि खाली झेपून ते वज होईन सण होईन झाले त्यांना.
खाटा गावात.
कोंबड्या किती खायला टमाटे बघा. टमाट्याचं रोप आहे किती तर.
हो ना, तेच घ्यायला ना.
लावता दुसरीकडं?
हा.
तिकडं लावतात काय?
तिकडं जागा केलात?
हा.
जागा केलात का तिकडं?
हम्म.
किती टमाटे खाल्ल्यात कोंबड्या, अरे बापरे.
मला पाणी सोडायचं त्याला म्हणून.
पाणी सोडा. हे काही येईल म्हणलं इथं काहीतरी कुरमड लावून हे करून टाकावं लागेल. पण दोडके वाळून का चालले त्याची की टमाटे काढावं लागते उद्या.
काढ ना.
बघा ना किती पिकले तर. तिकडं तर सडा झालाय सडा. तर हे उन्हाळ्यामध्ये टमाटे कामाला येतात आपल्याला.
हा बघ.
तवा लई महाग राहते ना टमाटर.
नाही रे, काम केलं.
कडीपत्ता तिकडला तर सगळे रोगच आले कडीपत्त्याला. करडीला फुले यायले तो. हो काही निब्बर झाली करडी. पॉपकॉर्न लावलेली कुठे गेली हो?
उठलेत की.
कुठे तर?
तेव्हा ते कोंबडे खायले काय मला खाव.
कुठे दिसायली पॉपकॉर्न?
अरे.
लावलं.
बारीक बारीक.
एक बी रोप दिसणं झालं ना. हो, कुठं लावला होतात म्हणलं.
जातो, थांब.
इथं शन्या किती आल्या आता. हो का, हो का. हे कडू इतकी गोड इतकी शन्या. हो का, शन्या शन्या. हो का, इथं अजून इथं करटुल्याचा येल होता ना हो? होय, हे कडू इतकी गोड येतात शन्या.
पिकल्यावर गोड लागतं आंबे.
हां, बसलं पिकत आली एक.
कडू लागतं.
ही एक आहे, ही एक आली पिकत.
कली आली.
ही आली. पिकले की वाळक मस्त लागते. पाच आहेत आता हे.
कोंबड्याने सगळे खाऊन टाकले वाटायले मला पॉपकॉर्न. दाखवा कुठे लावले, त्याशी बघितले ते.
बघ, हो.
हा.
इथं आहे.
कुठं आहे?
तर ते आता दुधगापाशी आहे.
हा, हे.
इथं खाली आहे काहीतरी.
हे आहे हे.
इथं आहे का?
पॉपकॉर्न.
इथं आहे.
कोंबड्या ठेवले झालं ते काय सगळं खाऊन टाकायला तर वरची शेंडी.
कोंबडे खायलेत का पाला आधी?
म्हणूनच मी मध्ये लावले माहिती आहे का पाच सहा. बघाव तरी म्हणलं त्याला येतेत की नाही कंस. तिकडं लावा म्हणलं होतं तुम्हाला त्या भिंतीच्या कडीनं, तो का तिथं ह्या येलाच्या मधून लावा म्हणलं. त्या कुठे चालल्यात आपण काय? टमाटे खाय, हे खाय, ते खाय.
खाय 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 खाय.
लईच खाय खाय करतात.
जाय. जाऊ दे.
आकाशरावचा आत्ता फराळ व्हायलाय. निरंकार फराळ दरवर्षी ते आकाडी एकादस, शिवरात्र एक टाइम फराळच करते. दूध बी सकाळी पिलं नाही त्यानं. आता एकच टाइम फराळाचं करते बस. बाया बी एवढ्या नियमानं करीत नसते ना उपास, तेवढ्या नियमानं करते ती. पाणी बी पिलाय की नाही की सकाळपासून. हो, त्याचे उपास तसेच राहतात म्हणून मी त्याला धरूच नको म्हणत असते. ते येल किती वर गेलाय हो तिथं.
हो ना.
तेव्हा ती गुलाब किती मोठे लागले तर त्याला कट केलं नाही म्हणून ते तसं झालं, माहित आहे तुम्हाला?
नाही नाही, कट करून बघ ना.
येली गुलाब आहे का ते?
हा.
केळीची पानं मधून कट कट कटच होऊन जातात काहायची. हे दोडके यायलेत पण इथं वाळून चालले दोडके खाऊन की मरायलेत. आता पाडव्याला हे येल काढून टाकावं लागते आपल्याला आवऱ्याच्या शेंगाचा. बघून म्हणतात की पण आपल्या घरामागं आहे, पुढे बघायला होत. हे धोत्र्याचं झाड लईच हे झाले हो. ह्याला कट करावं, थोडंसंच ठेवावं. हे किती सगळं खाली पडून गेलं, कमी लागले त्याला गड्डे. माय.
live ला लाईक करा. कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. आज आमच्या इकडं तर सगळं असं आभाळ आलंय, वातावरण सगळं बदललं आहे. त्याच्यामुळं की नाही सगळ्याला तापी, सर्दी, खोकला चालू आहे. गच्च असं आभाळ भरून आलं, जसं काय आता पाऊस येतोय काय की असं झालंय वातावरण. लेकरं बघा मस्त ग्राउंडमध्ये खेळायलेत, आपल्या कोंबड्या बी तिकडं. असं प्रशस्त वातावरण आहे आमच्या घराबाजूचं परिसर, आमच्या घराबाजूचा असं छान आहे. तर चला मंडळी, भेटूया दुसऱ्या live मध्ये. शुभरात्री सर्वांना. शिवरात्रीच्या पण खूप खूप शुभेच्छा.